आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय राज्यघटनेचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा. राजांचा राजा हे नसला तर नसू दे नोटात, नसला तर नसू दे नोटात. ए काय सांगू बाई मवा भीमराव दिसे माझा, काय सांगू दादा मवा भीमराव दिसे माझा पाण्याच्या घोटात. काय सांगू बाई मवा भीमराव दिसे माझा पाण्याच्या. हे भीमराव माझा राजांचा राजा, भीमराव माझा राजांचा राजा, नसला तर नसू दे नोटात, नसला तर नसू दे नोटात.
की यूथ हे देशाचं पुढे जाणारं एक, देशाला पुढे घेऊन जाणारं एक जनरेशन आहे. तर जसं की तुम्ही आता पाहिलं पथनाट्य जे इथे त्यांनी सादर केलं, जेणेकरून ते ऑडियन्सला पुढे जाण्यासाठी किंवा बाबासाहेबांबद्दल माहिती पुरवण्यासाठी इथे त्या लोकांनी पथनाट्य हे सादर केलं.
काय सांगू माई मवा भीमराव दिसे माझा, काय सांगू दादा मवा भीमराव दिसे माझा पाण्याच्या घोटात. काय सांगू बाई मवा भीमराव दिसे माझा पाण्याच्या घोटात. काय सांगू बाई मवा भीमराव दिसे माझा पाण्याच्या घोटात. हे पाण्यासाठी इथं आमचा जीव तळमळ, हो जीव तळमळ, हो जीव. हे फुलं केलं भीमान ते चवदार तळ, फुलं केलं. हे निसर्गरम्य दाही दिशेला, निसर्गरम्य दाही दिशेला, वाहतया पाणी पाठा पाटात, वाहतया पाणी पाठा पाटात.
संविधान सांस्कृतिक जलसामध्ये सहभागी असतात, त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं योगदान यांच्यामार्फत या जलसासाठी दिलं जातं. जय भीम.
जय भीम. कल्याण, अंबरनाथ, बदलापूर या भागामधून सांस्कृतिक चळवळीचा एक पाया रचला गेला. खऱ्या अर्थाने संविधानिक मूल्याला जागृत करण्यासाठी सगळ्यात जास्त गाण्यांची निर्मिती या भागातून झाली. त्याच भागातून आपला आम्ही भारताचे लोक आणि Yugkranti sanskrutik yuva manch शाहिरी जलसा असा हा शाहिरी जलसाचा प्रबोधनापर कार्यक्रम आम्ही सुरू करून आता गेली 7-8 वर्षापासून आम्ही हे प्रबोधनाचं कार्य अविरत करतोय. मी आकाश पवार, तुम्ही यूट्यूबवर शाहीर आकाश पवार टाकल्यास तुम्हाला ते आमची गाणी आणि आमची सगळे मोहिमेबद्दल तुम्हाला माहिती मिळू शकते. तर ही मोहीम अधिक मोठी व्हावी, संविधानाचे विचार अधिक जास्त प्रमाणात लोकांसमोर सांस्कृतिकरित्या गाण्याच्या माध्यमातून जावेत यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि यासाठी तुमच्या सर्वांची साथ आधीपासून आम्हाला मिळालेली आहे आणि ती अशीच मिळत राहो.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर एकदा पुन्हा सांगा.
माझं नाव आकाश पवार. माझा मोबाईल नंबर आहे 8976308334, 8976308334. Thank you.
ही चळवळ जिवंत ठेवण्यासाठी अशा प्रकारचे.